नमस्कार. आजचं लोडिंग जे चाललेलं आहे हे घरणकीसाठी धनाजी बेरगळ म्हणून आहेत आणि त्यांची ग्रुप शेतीमध्ये चंदन लागवड आहे. तर होस्ट म्हणून आपण हे मोहगणीचं रोप दिलेलं आहे. मोहगणीचं म्हणजे आपण शेतीच्या कंपाऊंडसाठी 6-6 फुटाला पण लावू शकतो. त्याचबरोबर मोहगणीची शेती जर केली, ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही असे डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन लोकं यांनी मोहगणीची लागवड अशी करू शकतात. जर आपण मोहगणीचा प्लॉट केला तर 9 बाय 9 फुटावरती लागवड. तर आपण हे होस्ट म्हणून चंदनमध्ये सरळ वाढतं म्हणून चंदनला होस्ट म्हणून हे झाड आपण देत आहोत. मोहगणीचं जर म्हणलं तर हे ग्रुप शेतीमध्ये आत्ताच जे जे लोडिंग पाहतो आहे आपण, त्यासाठी आता चंदन लोडिंग झाल्यानंतर बेरगळ कंपनीचं जे आपण लोडिंग चाललेलं आहे घरणिकीसाठी <coughs> धनाजी बेरगळ, तर तिन्ही जे ग्रुप शेतीमध्ये आपल्याकडून चंदन आणि त्याचबरोबर मोहगणी घेतलेले आहे. तर हे लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतो आपण. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. जे आपल्याला खराब रोपं वाटतात ते अशा प्रकारे बाजूला काढलेले आहेत. सिलेक्टेड रोपं दिली जातात. अण्णा, शेंडा असलेली रोपं द्या. बघू शकतोय, हे आता मोहगणी म्हटलं हे झाड सरळ वाढतं, याला फांदी नसते, फक्त पानं असतात आणि जंगली झाड असल्यामुळे हे झाड एका वर्षातच आपलं सरासरी 8-10 फुटापर्यंत झाड वाढतं. कवठे महांकाळमध्ये पुजारी म्हणून आहेत, तिने चंदनमध्ये मोहगणी लावलेला आहे. त्यांचा प्लॉट इतका जबरदस्त वाढलेला आहे. त्या भागामध्ये त्या प्लॉटवरती एवढे कस्टमरनी लागवडी चंदनमध्ये मोहगणी केलेले आहेत. आता मोहगणीचं जर लाकूड म्हटलं तर जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी आणि टिकाऊ लाकूड असल्यामुळे हे आपल्याला मोहगणीचं रोप 40 रुपयाला बसते. आपल्याकडे मोहगणीची अशी 5 वर्षापर्यंत झाडं, 2 वर्षाचं रोप घेतलं तर 70 रुपये बसते, 3 वर्षाचं घेतलं तर 350 रुपयाला आहे, 4 वर्षाचं 850 रुपयाला आहे आणि 5 वर्षाचं 2000 रुपयाला आहे. 20 ते 22 फुटात झाड येते. अशा प्रकारे हे आता जे लोडिंग चाललं आहे बघू शकतो आपण. धनाजी बेरगळ घरणिकीसाठी. आता चंदननंतर आपण त्यांना हे लाल माठ जे असतो चंदनमध्ये होस्ट म्हणून जे काम करत असतं, तर अशा प्रकारचा हा लाल माठ पण दिलेला आहे त्यांना गाडीबरोबर. त्यानंतर आता होस्ट म्हणून ते तूर मका पण लावणार आहेत रोप लावल्यानंतर. त्याचबरोबर मक्यानंतर आपण झाडाच्या 5 फुटाच्या अंतरावरती हे मोहगणीचं झाड लावतो आहे. मोहगणीच्या झाडाला फांदी नसल्यामुळे सरळ वाढतं. फक्त शेतकरी बंधूंनी रोपं उतरताना पिशवीला धरायची आहेत आणि रोपं उतरायची आहेत. मोहगणी म्हटलं तर हे झाड फांदी नसतं आणि जंगली झाड असल्यामुळे सरळ वाढतं. आपल्याला चंदनाला होस्ट म्हणून याचा वापर होतो. चंदनला आपण नैसर्गिक 7 वर्षे फक्त पाणी द्यायचं आहे. 7 वर्षानंतर त्यात गाभा भरायला चालू होतो.
त्यानंतर आपण हे मधलं पण झाड जर काढलं तर चंदनाची लागवड ही 10 बाय 10वरती असते. पहिली त्याला 6-7 वर्षे आपण अन्न पुरवठा करण्यासाठी ही तूर, मका, त्याचबरोबर लाल माठ आणि त्याचबरोबर मोहगणीच्या मुळावरती हे झाड डेव्हलप होत असतं. अशा प्रकारचे मोहगणीची जे लोडिंग चाललं आहे बघू शकतो आपण. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आपण महोगणी शेतीला वन शेती, त्याचबरोबर रोजगार हमी योजनेअंतर्गत अनुदान घेऊ शकतो आहे. अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. घरणिकीसाठी लोडिंग. धनाजी बेरग. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता मोहगणीची लागवड करताना खड्डा 1 फूट बाय 1 फूट घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट टाकायचं आहे. पिशवी फाडून रोप लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतील. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
सागऱ्या नंतर.